घरी बाई तर काहीच करणार बघा काम. तिथं गेलं की बाई लोकांच्या घरा नाही म्हणते, काय कामाचं दादा असलं.
तेच ना ते. विशाल गुजर.
काय नाही दादा, ते घरचं मॅटर झालं थोडं. घरी आमची बायको होती मोठ्या भावाच्या घरी.
हां.
एक 8 रात्र 8 वेळा त्याच्याच घरी होती.
काय काय?
8 रात्र 8 वेळा त्याच्याच घरी होती.
8 रात्र?
8 वेळा त्याच्याच घरी होती.
बर बर.
त्याच्या घरी होती. आता मी काय केलं, रागानं दोन थापड मारलो, तुला नवरा करून देते की असं झोपायला देते घरोघर म्हणून मारलो.
अच्छा अच्छा. म्हणजे ती कोण तुमची महिला? घरवाली का?
घरवाली.
तुमची घरवाली. बरं बरं, बोला काय विषय?
घरवाली होय. मग मी काय केलो, दोन मारलं तर मग आता माझ्या घरला यायचं राहते की नाही.
हां हां हां.
ते आमच्या वडील भाऊ मध्ये चावटपुची घरानं करा, तिला का केस करायला लावला.
तुमच्यावरती?
हा.
बर.
माझ्यावर केस करायला लावला. मी नांदेडला जाऊन SP ऑफिसला अर्ज देऊन ठेवलो.
हां.
नांदेडला ये बाई म्हणून.
बर.
ये बाई म्हणून अर्ज देऊन ठेवलो. तर मी काल परवा गेलतो तिथं.
कुठे?
सासरवाडीला.
हां हां, सासरवाडीला. बरं.
गेलं तर आता इकडून याचा दबाव आहे त्याला की त्याला तिकडे आला तर लागू तडी देतो आमच्या जवळ इथे पाया पडत.
कोण?
याचं म्हणणं आहे भावाचं, सावतर भावाचं.
बरं, दम देतोय का?
सावतर भाऊ इकडून त्याला हे करायला सपोर्ट द्यायला.
बरं बरं. सपोर्ट म्हणजे सपोर्ट देऊन तुम्हाला काही दमदाटी वगैरे काय करतोय का?
दमदाटी करायला मला ते वाट लावून झाले तर मारला तर तिकडे गेलं तर.
बरं, मग तुम्ही SP ऑफिसला तक्रार दिली आहे ना, मग त्यांच्याकडून काय सहकार नाही होत का?
त्याच्याकडून काही सरकारी झालं नाही. ते जा म्हणले, तिने म्हणले मला मारून टाकते, मी जायना म्हणले.
अच्छा.
नाही, आता माहीत झालं, मी थोडं काम करतो, मी काम करतो, कोणाजवळ जायना काय ना.
अच्छा.
आता घर म्हणून दादा कोणी बी घरी ठेवते की पैसे पाहिजे.
अच्छा अच्छा. मग तुमच्या बायकोला पण समजायला पाहिजे ना दादा. हां, तुम्ही नवरा आहेत, काहीतरी चुकलं असेल म्हणूनच नवऱ्याने हे केलं असेल ना. दारू वगैरे पित नाही ना तुम्ही?
आता घर म्हणून दादा आपण काय दारू घेणार ना, शमी घेणार ना, काम करून आता मध्ये थोडं गरीब परिस्थिती आहे. मला आहे 3 मुलं, 2 मुलं तिच्याकडे आहेत, एक मुलगा माझ्या जवळ आहे. आता हे वडील भाऊ माझ्या जवळ यावं, तिनं माझ्या घरून पैसे त्या वडील भावाला दिली.
बरं बरं. हम्म हम्म.
घर बांधा थोडं त्याला पैसे दिले, लेकीचे लग्न केलं तेव्हा. आता कोणी म्हणते आता आमचं नास लोकांचं हित म्हणून तर कोणी म्हणते की नाही, मी एक गाडी इथं आणून घेतलो रचिलो, आता थोडं काम करून घ्यावं घरचं म्हणून हे केलं. ते बाई पैसे जमा करून म्हणजे पाया पडत यावं, असं करावं तसं करावं म्हणून मला जेरी लहान आणि माहेर किती दिवस
म्हणजे तुमची बायको पण तुमच्या बाजूने नाही का आता?
हो.
असं काय आहे बरं? तुमची बायको आहे ना ती, तुमची बाजू मांडायला पाहिजे की आमचं झालं ते आम्ही पर्सनली बघून घेऊ असं.
झालं परिस्थिती बघून घेऊन आता पैसे जिरवायचे गरज आहेत दादा.
पैसे म्हणजे?
पैसे आता 2 लाख रुपये त्या वडील भावाला दिले, ते वडील भाव मला बाकी झालं, मी दोन म्हणून म्हणायचं होतं की एवढं काम कशाला करावं.
अच्छा, म्हणजे 2 लाख कोणी दिले, तुम्ही का?
हा, बायको दिली आमची.
काय काय?
घरवाली दिली हो.
तुमची घरवाली दिली?
हा, मला नवाशी घरवाली दिली घरातले पैसे काढून.
मला काय तुमचं मॅटर समजलं नाही आणखी. 2 लाख रुपये आहेत बरोबर तुमचे?
आपले 2 लाख रुपये घरी ठेवले होते नेऊन.
हां.
घर बांधावं म्हणून.
बर.
आता आपली बायको मी रानात गेलो, आता त्याला काय काम पडलं की कसं करायला काय करायला व्यवहार म्हणासारखं ये बायको त्याला पैसे दिली, कार्यक्रम होते त्याचं घर बांधायला होतं.
अच्छा.
मला नवशी ये बाई दिली, कोणाला नवऱ्या बायकोचा विचार राहते की नाही.
हां हां हां.
तर हिनं त्याला दिली पैसे, आता त्याला सपोर्ट दिला तिला, तिकडे गेलं तर मारहाण करा, इकडे गेलं तर कोणाला मारते म्हणून केस करायला लावला.
अच्छा.
केस करायला लावला, तिकडे गेलं तर मारायला येतात ते.
मग तुम्हाला आई वडील नाही का?
आई वडील आहे का, समजा चूक बाईचं आहे ते आपण काय करायचं, त्या गावामध्ये लोक समजा चुकून पानसट करायला त्याला आपण ते लोक दंडमुठी करून आपल्या अंगावर एवढं.
बरं बरं. बरं बरं, असा विषय आहे का?
हो.
तसंच असतं दादा, जर सर्व गोष्टी चांगल्या असल्या ना तर कुणाची ताप नाही चालत माहिती आहे का आपल्या अंगावरती यायला, नाही का?
हा.
सर्व माणसं जर चांगले असले ना तर कुणाची हिंमत नाही बोलला आपल्याला हात लावायला असं सासरवाडीला.
कोणाची हिंमत नाही आपल्याला सासरवाडीला हात लावायची, पण आता ये आमचं भाऊ चावटपणा करायला, आमच्या जवळ यावं, आमचे पाया पडायला यावं, सावतर भाऊ आहे आमच्या बाबाला दोन.
मग तेच आता तुमच्या समोरच म्हणजे भाऊच ते हे करतंय ना, मग बघा बरं आता कोणावरती विश्वास ठेवणार?
कोणावर विश्वास ठेवा बघून घ्या झाला आता.
बरं बरं, मग काय बोलू का त्यांच्यासोबत?
हा.
त्यांच्यासोबत काय बोलू का बोलू असं?
कोणाचा त्याचा फोन नंबर नाही काय नाही, ते फोन लावणार आपल्याला, आपण त्याला बोलणार.
फोन नंबर पण नाही का?
हो.
बरं बरं, चालेल, तर तुम्ही प्रयत्न करा फोन नंबर काढण्याचा, मी त्यांना चांगल्या पद्धतीत सांगतोय. हां.
बरं बरं, ते कारेगाव सासरवाडी होय उमरीपाशी राहेरपाशी, त्या गावचे लोक उभे ह्या काढ.
हम्म हम्म हम्म. तुम्ही प्रॉपर कुठले? तुमचं नाव काय? हॅलो.
हां,
तुमचं नाव?
माझं नाव गंगाधर विरोबा कोंडाडे.
गंगाधर
गंगाधर विरोबा कोंडाडे.
कोंदाडे का? प्रॉपर कुठले?
आपण सगरोळीचे हा बघा, बिलोली तालुक्यातले.
जिल्हा?
नांदेड.
नांदेड. नांदेडमध्ये येतोय का?
हा, जिल्हा नांदेड.
नांदेड. आणि तुमच्या मिस्टर, आपल्या घरवालीचं नाव?
घरवाल्याचे नाव सुनंदाबाई गंगाधर.
सुनंदाबाई का? त्या बरं काय असं बरं मग करतात?
त्याचं म्हणणं जाव याव सासरवाडीला. आता लेकर मोठे झालेत, लेकर लग्न आले. एक पोरग 18 वर्षाचा आहे माझा आता.
अच्छा अच्छा. मग 18 वर्षाच आहे, मग ते काय त्यांना समजत नाही का?
18 वर्षाच आहे, लग्नाला आले. आता बाईला किती दिवस माहेर, लग्न झालं एक 4 वर्ष 5 वर्ष माहेर राहते दादा. आता घरचे वडावड राहते, आई वडील आहेत म्हणजे म्हातारे.
मग ते काय तिचे तुमचे सासू सासरे पण काय बोलत नाही का तिला?
सासू सासरे नाहीत, वारलेत सासू सासरे. आता हे चार माणसं घेऊन जाऊन, गावातले चार माणसं, भावकीचे चार माणसं घेऊन जाऊन आणलं होतं बोलून. एकदा मागे 5 महिने राहिली होती.
बर.
आता हे आमच्या भावाला घेऊन गेलो.
हां.
आमचे भाऊ होता, भावकीचे चार माणसं होते, घेऊन गेलो. घेऊन गेलो तर यानं चावटपणा केला, माझ्या घरी येऊन राहिली. घरी बाई तर काहीच करणार बघा काम, तिकून बोलून आणलं तिकडे बाज घालून झोपते. आपण बैलासारखं काम करा. आपण रानात गेलो की बाई लोकांच्या घरा नाही म्हणते, काय कामाचं दादा असलं.
तेच ना तेच दादा, काही गोष्टी अशा आहेत ना, त्या घरगुती पण मिटू शकतात, पण त्या बाईला पण म्हणजे सर्वांना समजलं पाहिजे. मी कुणाला दोष देत नाही, पण जो माणूस चुकीचा वागतोय ना, त्याला आपण चांगलं सांगितलं ना, तर त्याला ते काहीतरी वाटतं असं.
आता समजून समजून सांगायला गेलं तर समजून सांगून समजून सांगून डोसकं उठून गेला. आता आता घरला यायला म्हणजे तोंड नाही बाईला, घरला यायला येणं झालंय, आपल्याला जाता येणं करून ठेवते. आपण एक बार गेल्या काल परत तर आपल्या अंगावर पडते. एक माणूस माझ्यासोबत धनगराचं होतं सोबत, आता त्याच्यासोबत गेल्या त्याला धरून ठेवले रात्री,
हां.
धरून ठेवले त्याला, दोन मारले, त्याला चाकू दाखवू लागले,
बर.
चाकू दाखवू लागले त्याला, पैसे काढून म्हटले ते 5-6 हजार रुपये त्याचे.
बर.
असं उद्धटपणानं वागलाले ते लोक.
बरं बरं. मग
अजून धमकी देऊ लागले, इकडे त्याला येऊन देऊ नका, इकडे सांभाळून ठेवा, इकडे आला तर कापून टाकून देते म्हणून.
बरं, मग मी काय बोलतोय, तुम्ही तिकडे जाऊच नका. हॅलो.
हा,
तुम्ही सासूरवाडीकडे जाऊ नका. तुम्ही पोलीस कंप्लेंट करून टाका ना. पोलीस आपल्या पोलीस प्रशासन आहे ना, त्यांच्यासोबत जावा ना तुम्ही.
Police complaint?
हां, पोलीस स्टेशनला जावा तुम्ही, बोलावं असा असा विषय आहे, मला थोडं तुमच्या मदतीची गरज आहे. म्हणजे कसं पोलीस तुमच्या सोबत आले तर ते चाकू सुरा वगैरे काय दाखवणार नाही तुम्हाला, असं बोलतोय मी.
बरं बरं.
नाही का? वाटल्यास मी तिथं बोलतोय आपल्या पोलीस साहेबांना.
बरं बरं बरं.
मला कॉल करा हां.
हो हो, ते
का
साठी येतो दादा, आज उद्यामध्ये येतो तुमच्या गावामध्ये, ते तुळजापूरलाच का?
तुळजापूरला का?
हं.
यायचं होतं असं?
हो, तुम्हाला भेटायसाठीच यायचं आहे मला मुद्दा.
मग भेटण्यासाठी ना ऑफिसला भाऊंच्या या ना मग.
हो, आपुसला दादाला भेटायसाठी यावं म्हणून ते आमचा भाऊ इथून चावटपणा करायला. आता आमच्या भावाला पैसे जिरवायचे गरज नाही, आमच्या जवळ राहावं, आम्ही सांगलं तसं ऐकावं.
बरं बरं. मला सांगा तुळजापूर किती लांब आहे तुमच्यापासून?
आता ते आमच्यापासून आमच्या गावची काठी येते महादेवाला बघा, तुळजापूर असेल इथून 40-50 किलोमीटर.
हं. 40-50. मग यावा ना भाऊंच्या ऑफिसला यावा तुम्ही हां.
70 किलोमीटर असेल.
70 70 यावा ना मग तुम्ही. तुम्हाला मी भाऊंचा पर्सनल नंबर मेसेज करतो.
हो.
शिक्षण झालं ना तुमचं?
शिक्षण झालं नाही दादा माझं.
नाही झालं का? मेसेज साधा करतोय, तुम्हाला समजेल का बोललो असं?
शिक्षण वगैरे काही झालं नाही माझं.
अच्छा अच्छा. नाही भाऊंचा तुम्हाला पर्सनल नंबर देतोय.
मी शेतीच. हां
हॅलो.
हां हां.
या ना तुम्ही बोललो तुळजापूरला या ना नळदुर्गमध्ये.
बरं बरं. तुमचे ते पत्ता टाकलं तर याच्यावर मोबाईलवर तिथं आल्या कोणी बी सांगतील म्हणायचं.
हं. तुम्ही आले ना तुळजापूरमध्ये, नळदुर्गमध्ये भाऊ असतात हां.
कुठं?
नळदुर्ग, तुळजापूर.
नंदूरमध्ये.
हां, तिथे आले की सांगायचं सचिन भाऊंना भेटायचं आहे, कुठे आहे ऑफिस? हं?
हो हो
भाऊ असतात तिथे.
हो.
वाटल्यास मला कॉल करा तिथे तुळजापूरमध्ये आले ना.
बरं बरं.
कॉल करा मला हां.
बरं, मी येतो उद्या परवा दिवशी येतो.
हं, हं.
हो
चालेल चालेल, कॉल करा मला हां. तसं काय असेल तर तिकडे जाऊ नका ना, ते कसं तुम्ही जाल बाबा माझी सासूरवाडी आहे ना, ते एकाचं दोन करून टाकणार नाही का?
हो हो. आता सरप निघून गेल्या परे त्याला काय करता येते दादा फरकंदीला घेऊन?
हं?
सरप निघून गेल्या परे फरकंदीला घेऊन काय करते ते? एक रोजी मारून टाकले.
हं, हं, हं.
अरे ते अंगावर ते कुठे पैसे.
बोलतोय. आता ऐकून घ्या, हॅलो. तुमचं लग्न झालंय तर तुम्हाला जर बायको नांदत नाही तर मग काहीतरी ते फारकती असतील ते करून टाकायचे.
तरी पण पण नाही का?
मुंडपणा याचा यायचा ऐकून मुंडपणा घेऊन आता तुला नवरा लागत नसेल बाई, पण आम्हाला घरी कोणी नाही करणार, आम्हाला बाई लागते की नाही घरी?
तेच असते दादा, बायकोने दुसऱ्यांचं कशाला ऐकावं? हा? नवऱ्याचं ऐक ना तू, नवऱ्यासोबत लग्न केलंय ना.
हा.
काय असतात दादा पर्सनल गोष्ट, काय हरकत नाही, चालेल तसं कॉल करा मला. हां.
आता बाबा दोन तीन अंगावर पडत बघा दादा ते मजा
हं, हं.
यायच्या जीवावर ते अंगावर पडत. आपण झालं एक माणूस, आपले भाव आहे एक, पण पंढरपूरला राहते, नोकर आहे.
बरं.
आमच्या गावची काठी येते महादेवाला, सगळी होय माझं गाव.
हं, हं. चालेल, काय हरकत नाही, फोन करा मला. हां.
हो, एक घरच्याच माणसाला केस करून उचलायला होते त्याच्या म्हणून मला होतं केस केलं.
तुमच्यावरती का?
मी त्याच्यावर करायचं ते केलो नाही मी, पण हिनं बायको आमचा आम्हालाच पेटीला त्यांना नवरा बायकोच्या 12 वर्षाला एक होते ते.
तेच ना दादा, तेच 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 बोलतो तुम्ही, तुम्हाला मग समजून सांगितलं, तशा गोष्टी असतात काही.
हो हो.
हं, चालेल, फोन करा तसं मला कुठं अडचण आली तर. हं.
बरं बरं, येतो उद्या येतो.
हं, चालेल.
बरं.